Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
धुळ्यातील गुंडगिरी विरुद्ध दलित समाजाचा मोर्चा. सहाय्यक महसूल अधिकाऱ्यास मारहाण करणाऱ्यांना अटक करा. मोर्चात हजारोंचा सहभाग, गुंडगिरी विरुद्ध घोषणाबाजी. धुळे तहसील कार्यालयातील सहाय्यक महसूल अधिकारी सुरेश पाईकराव यांना कार्यालयात घुसून झालेल्या मारहाणीच्या निषेधार्थ धुळ्यात दलित समाजाचा मोठा मोर्चा निघाला. या मोर्चात विविध संघटनांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांनी हजारोंच्या संख्येने सहभाग घेतला. धुळ्यात अवैध धंदे करणाऱ्यांची गुंडगिरी वाढली आहे. त्यांना स्थानिक राजकारणी, पुढारी आणि वरिष्ठ अधिकारी सहकार्य करत असून त्यांच्या हस्तक्षेपामुळेच सामान्य नागरिक, कर्मचारी आणि पत्रकार हे न्यायापासून वंचित राहत असल्याचा आरोप मोर्चेकऱ्यांनी केला. विशेष म्हणजे अधिकारी पाईकराव यांना मारहाण झाल्यानंतर गुन्हा दाखल करण्यात आणि गुन्हा दाखल केल्यावरही संबंधितांनी दबाव आणण्याचा प्रयत्न केला. मारहाण करणारा मुख्य आरोपी विकी परदेशी पोलीस ठाण्यात सायंकाळपर्यंत हजर असतानाही संबंधित पोलिसांनी त्याला अटक केली नाही. या घटनेचा आम्ही तीव्र निषेध करीत आहोत. यासोबतच शिंदखेडा तालुक्यात जतन नगराळे या दलित पत्रकाराला वाळू माफियांनी केलेल्या मारहाणीचाही आंदोलकांनी निषेध केला. या घटनांसंदर्भात संतप्त प्रतिक्रिया उमटल्या आहेत.
शने तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे. माझ्या रात्री साडेबारा वाजायला उतरांच्या दिवशी साडेबारा वाजेला रेती माफियांनी माझ्यावर ला लाकडाने व कुऱ्हाडीने हल्ला केलेला आहे. त्यात माझा जीवच प्राणच खतम करणार होते ते लोक, लेकिन तरी माझी पत्नी धावून आली माझ्या मागं, त्यासाठी मी वाचला गेलो. मला अजून पण वाटत नाही मी वाचणार आहे असं. माझ्या डोक्यात खूप मोठी द दुखापत झालेली आहे. ते गावगुंडांना अटक करा आणि त्यांना मोका अंतर्गत काहीतरी लावा त्यांना, तरच हे होईल. जय भीम, जय भारत.
यांना सत्तावीस जानेवारी रोजी धुळे शहरात आंबेडकर समाजाने जो निषेध मोर्चा काढला होता, मागील आठवड्यात जे प्रशासकीय अधिकारी होते पाईकराव, त्यांच्यावर जो राजकीय गावगुंडांनी जो हमला केलेला आहे त्याच्या निषेधार्थ आज आम्ही हा मोर्चा काढलेला आहे. तसंच शिंदखेडा तालुक्यातील जे नगराडे आहेत पत्रकार बंधू, त्यांच्यावर देखील दलित समाजाचे त्यांच्यावर देखील भयाड हल्ला झालेला आहे. अशा गावगुंडांना कुठेतरी राजकीय पाठबळ मिळत आहे, तसेच प्रशासकीय अधिकारी त्यांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न करीत आहे. आम्ही प्रशासनाला एकच विनंती करत आहे, ज्यांनी हा हल्ला घडवून आणलेला आहे त्यांची चौकशी व्हावी, ज्या अधिकाऱ्यांनी त्यांना पाठीशी घातलेली त्यांची फोन ट्रॅपिंग करण्यात यावी व असे वारंवार दलित समाजाचे असो या कुठल्याही समाजाचे असो अशा अधिकाऱ्यांवर जर हल्ला झाला, प्रशासन जर त्याची दखल घेत नसेल तर आमच्यासारखं सामान्य स जनता.
ही त्यांच्यासाठी रस्त्यावर उतरून तीव्र स्वरूपाचे आंदोलन करीत आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून या मोर्चाला सुरुवात झाली, तर क्युमाइन क्लब येथे मोर्चाची समाप्ती झाली. मोर्चात पूनम शिरसाट, जितेंद्र शिरसाट, शंकर खरात, एस यू तायडे, नाना साळवे, शशिकांत वाघ, नैना दामोदर, सरोज कदम, नागसेन बागुल, सुरेश बैसाने, सागर ढिवरे, योगेश पगारे, मिलिंद बैसाने, संजय अहिरे, आकाश बागुल, संजय चव्हाण, राहुल ढिवरे, राहुल वाघ, सिद्धार्थ वाघ, बबलू खरात, गौतम पगारे यांच्यासह हजारोंचा सहभाग होता. प्रतिनिधी कार्तिक सोनवणे, Zep Marathi, धुळे. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.